आईला किती गार लागला असं आता.
हे बघितलं काय झालंय?
काय
काटा आलाय त्यांच्या अंगात.
काटा आला?
मग काय तर.
डेरे बघा तुमच्या.
ती सांगन हाय हाय का नाही खाल्लेलं ती सांग.
लोकांचे सिक्स पॅक असतात, तुमचे भिजलेले बिस्किट आहेत.
का रे?
अण्णा अण्णा.
हा.
अन्नाचा डायरेक्ट कणकीचा गोळा आहे.
कुठं चालला पावसामुळे? ते तळ बघायला चालला काय?
अरे नाही बाबा, ही चारी पडली ना.
चक्कर पडली का?
एवढं पाणी व्हायला तर खड्डा नाही पडायचा का?
मुरुम टाकावं लागेल.
एक काम करू का?
काय?
खोरं बघू का, टिकाव बिकाव काही?
बघ, आपण खानाची एक म्हणजे वाहून नाही जायचं.
इकडून बघ ना, पाणी येतंय सगळं.
हम्म?
ओ वहिनी, टिकाव आहे का?
काय माहिती, पण खोरं असं. काय करता मग?
टिका खोरं नाही लागत. टिकावानी थोडी थोडी चार खांदायची म्हणतोय तो.
आणि काय करतात?
हा.
चार केली असते ना.
कोणती?
याच्यात म्हणून.
आईला किती गार लागला असं आता.
हे बघितलं काय झालंय?
काय
काटा आलाय त्यांच्या अंगात.
काटा आला?
मग काय तर.
ती गार लागला असेल ना, कसं वाटतंय?
भारी झाला पाऊस. अहो ही बघा ना, ही कसं दिसतंय बघा.
तुला कसं तुफान आले.
अरे बापरे,
एवढं डेकोरेशन करायला, मंगल करायला कितीतरी हजार रुपये घेत असते स्टेजवर.
वा वा.
तेच झालं हे नाही, एकदम गेट असं सजलंयच.
व्हाईट कलरचे मिक्स झाले वेल त्याच्यात. ते दोन वेल आहेत बरं का, एक सिंगल वेल नाही.
आम्ही वावरातून आलो मगाशी शेतातून, काय ती इच्छा मागली पुई फाट्याव.
बर,
पाऊस लय झालाय.
त्या गुगल वडगावला का?
मी त्यामुळे तुम्हाला सारखे फोन करत.
हा कमून.
ते गरजत होतं जास्त म्हणलं.
अरे टायगर, टायगर गप, खाली बस.
हो, कसा आला भिजून <laughs> शिफ्टी आलवीत.
त्याला कळतंय ढेकळं.
बस बस, अंगाला नको जोटू.
हुशार आहे ती, तुझ्यावर नाही. भिजू नको ना.
काटा उभा राहिला, मला थंडी वाजून आली, आता अंगावर ब्लँकेट घ्यावं लागेल.
हो, पावसाळ्यात ह्याचीच मजा जास्त असते.
रस्त्यावर बघ, रस्त्यावर.
स्वतःच्याच अंगावर घेतलंय.
<laughs> त्याला लय मजा वाटली बरं का. त्याला वाटलं होतं प्लॅनिंगने गेलता तो.
मला वाटलं होता.
रस्त्यावर बघ ना, पाणी साचलंय.
भारी पाऊस झाला पण रात्री शेडगावी पाऊस झाला तर मामी म्हणत होते आपल्याला एक व्हायला पाहिजे, आपल्याला एक व्हायला पाहिजे.
रस्त्यावर बघ ना. अजून गरजत आहे.
गप ना, गप बस.
होय, डोंगर होईन बा हिरवा, नाद करायच नाही.
हो हो हो, इथं पाणी बघ, पाणी बघ.
ती बघा ना डोंगरावर हे पण दिसतंय, दुरकट दुरकट दिसतंय.
होय, परत येतो.
हा, दुर्काट दिसतंय. गवत बघ कसलं होतंय.
गप ना बाबा तू.
क्रिकेटच्या ग्राउंडवर आमच्या बघ कसं होईन.
तू का मागा लागलाय?
लॉन लॉन होईल
होय बाबा,
गप कर हो.
होय, क्रिकेटच्या
चल इकडे वर.
चला आम्हाला
ग्राउंडवर बाबा, क्रिकेटच्या ग्राउंडवर.
हा, आता जावं लागेल ना. सर सर परत एकदा सांगतो, हा अजून सुजलेला.
बोट मोडून घ्यायला दुसरं.
मला दवाखान्यात जायचं होतं प्लास्टर करायला, पण नाही गेलो.
असं हे होत नाही का?
असं होत नाही, एवढंच आहे.
ते फुगले ते ते नाही, असं सेम असं असं करा ना.
लो स्टेज नाही. हा, मधलं मधलं बोल डायरेक्ट सुचले.
असं आई शपथ, लय लय सुजलंय.
हे कसं होतंय, हे एवढंच आहे. ह्याच्या पुढं
तुम्ही ताण नका देऊ त्याला, डॉक्टरला दाखवपर्यंत
चल ना, आपण तळ्याला पाणी बघून सांडवण पडलंय का? हा हा, अख्ख्या डोंगराचं पाणी व्हायचंय.
लगेच.
लोक किती म्हणलं.
इथं तेवढं लय भारी पण हा. थोडासा पाऊस झाला की गुडगुड गुडगुड आलं पाणी खाली.
आपण असं ह्याच्यात राहणार आहे डायरेक्ट असं
हा,
हिल स्टेशनला, हिल स्टेशनच्या बोर्डाला.
हिल स्टेशन, हिल स्टेशन डायरेक्ट.
हिल स्टेशनच झालं बघा ना तिकडे सगळे. आता हे डोंगर असे उतरल्यासारखे दिसते डोंगर, याच्यावर डोंगरावर ते काय ढग
हा हा, झूम करून बघतो डोंगर. अयो, डोंगर इतका भारी होईल ना हिरवा जरा झाल्यावर.
ढग असं उतरल्यासारखे दिसतात ना थोडे थोडे.
हम्म हम्म पाणी बघ ना, रस्त्यावर पाणी.
ते भारी केलं हंडे दाजीने, चांगलं.
काल एक जण म्हणलं, काय लोक निवडून आलेत आणि काय पाऊस झालाय. म्हणलं, लोक निवडून येण्याचा आणि पाऊस पडण्याचा लांब लांबपर्यंत समय होय.
वा वा वा, पुण्य आहे त्यांची, त्यांची पुण्य आहे.
वातावरणाची पुण्य नाही म्हणू शकत, पण त्यांची पुण्य आहे.
आता मी म्हणतो कोणी हो, पण आपले कर्ज माफी व्हावा. <laughs>
अयो भाऊ, तू कशाला मध्ये येतो बस. त्याला पाय असं मी करायला गेलो की त्याच्या तोंडापाशी गेला.
पुण्य आहे ना, मग कर्जमाफी करावं त्यांनी.
त्याची तब्येत सुधारली तीन घरी भाकरी खाऊन खाऊन. पहिला चपला खात होता ते.
ते लॉग मध्ये सुद्धा म्हणते काय नुसतं बोर्ड दाखवतोय ह्यो, करीत तर काहीच नाही.
काय
नाही बाबा, खरंच काम केलं, दिवसभर काम करीत होतो, त्यामुळे काही नाही विषय.
नाही, आज जायचं होतं, आज लय काम झालंय.
काम पण करते हे. म्हणजे तुम्हाला असं सांगायचं यांना की आम्ही काम पण करतो.
काम पण करतो, शूटिंग काय हे एक हे आहे, पण काम पण
होय,
आज ती व्हिडिओतून बघन आईला.
लावला होता का माझ्या व्हिडिओत? नाही लावला मी काम करताना, ट्रॅक्टर धरताना का लावला होता?
तो तरी ट्रॅक्टर धरत आणि मी दगड असे डायरेक्ट न फोकस तर दगड उचललेत. काजल.
मी काहीच काम नाही केलं.
बरोबर आहे, बायकोने चांगलं काहीतरी करून घालाय पाहिजे तुला.
बापरे,
आता नळ फुगलेत म्हणल्यावर <laughs> त्याला.
बास करा आता. बघा जेवण वर खाता
हो, माझं काय नाही, हो माझं काय
नाही,
दोघांना सांगते मी.
नाही. <laughs>
दे रे बघा तुमच्या
ती सांग ना, हाय का नाही खाल्ल्याला ती सांग.
लोकांचे सिक्स पॅक असतात, तुमचे भिजलेले बिस्किट आहेत.
का रे?
अण्णा अण्णा <laughs>
हा,
अन्नाचा डायरेक्ट कणकीचा गोळा आहे.
बरं, मी काय म्हणतोय, इथं ब्लँकेट घेऊन झोपावं, नाही तर नेटफ्लिक्सवर एखादा मूव्ही बघावा थिएटरला.
काय नाही, तिथं नेटफ्लिक्सला 3 तास बघावं लागते, इथं फेसबुकला क्लिप बघायच्या, स्क्रोल हाणायचं.
पण ती एक पूर्ण पिक्चर
आजकालच्या लोकांकडे वेळ नाही इतका वेळ बघण्यासाठी.
वेळ नाही मला, मी आता तासात झोपू शकतो, मग स्क्रोल करायचं
30 सेकंदाची रील सुद्धा माणूस स्क्रोल करू शकतोय.
असं.
बघितली, ही बघितली, ही बघितली.
एक मला ना सारख्या रीलवर कमेंट येतात, तुम्ही एखाद्या मूवी मध्ये काम करा, तुम्ही खूप छान दिसता, क्यूट दिसता, तुमची ऍक्टिंग चांगली. अरे पिक्चर बघतो कोण पण, रील जास्त बघतात ना माणूस.
मी नाही बघत, मी आज ॲक्युरेट पिक्चर बघितलं कमीत कमी वर्ष 1.5 वर्ष झालाय, पिक्चरच नाही बघितलं मी.
नाही, मी एकमेव असा व्यक्ती की नाही नाही, रोज नाही, पण बघतो मी.
तो रोज बघत असते एक
असं बघायला लागलो, मूडमध्ये आलो ना,
मी लास्ट पिक्चर पाहिला गदर 2 थिएटरला. त्याच्यानंतर मोबाईलला तर एक सुद्धा नाही,
थिएटरला तर बघितलं किती दिवस झाला आहे
मी जर असं मूडला आलो ना पिक्चर बघायच्या,
मोबाईलला एक सुद्धा नाही पाहिलं मी त्याच्यानंतर पण.
नाही. तुला सातचा बसू ना एखाद दिवशी
100%. नको आता, नको.
<laughs>
ते जांभरे सरांनी काय केलं, सिरीज ते मनी सिरीज आहे ना, ती सिरीज लय भारी खरंच.
मनी हाइस्ट, मनी हाइस्ट.
मला दे रे नेटफ्लिक्स.
त्याच्यापेक्षा फॅमिली मॅन नाही बघितलं पण तशीच.
आणि ऐका ना, तर त्याच्यामध्ये ती सिरीज अशी पप्पा त्याची कवर पण संपत नाही, कवर पण.
मामा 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 हा
तर ह्यांनी जागरण गोंधळ असल्याने 6ला सुरू केलं ना,
वीज चमकली.
हा.
या आता आत्ताच्या 6 इव्हनिंगच्या, दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत ते बघत होते नॉनस्टॉप, हा, बिना झोपता.
मामा, ए मामा,
मामा,
<laughs> तुमचा माणूस निवडून आला, पाऊसच आला.
तुमचा माणूस. अरे मामा भिजलेत पण.
अरे मग पाऊस.
अयो मामा भिजलेत लय.
बाणगावला देऊळगावच्या नदीत पाणी बसा ना, बाणगाव मार्ग यावं लागलं.
इतकं
इतकं पाणी?
हा. बाणगाव, बाणगाववर इथं.
तो गाडी कितीवर बुजली? नाही नाही, त्या देऊळगावच्या ह्याच्यात बुजली असते ना म्हणजे.
हा, बुजली असते ते पुलावून पाणी खालच्या बाजून पाणी वरते चांगलं.
हा,
लय इथं पुईपर्यंत लय पाऊस, वावराने पाणीच बसना, अख्खं पाणी जण
लय
तुम्हाला आपल्याकडे कसं वाटतंय बघून?
काहीच नाही, काहीच नाही, झिरो आहे पाऊस.
छटक आई मामा लय आम्हालाच वाटायचं.
नाही इतका बरोबर आहे मग.
श्रीगोंद्यापासून पाऊस बाणगावपर्यंत लय पाऊस आहे.
मग मामा पेरायसारखं झालं, तुम्ही काडोळा पेरलाय असं कळलं.
नाही बाबा, अजून काही नाही केलं.
हा, काय खोटं बोलता राव तुम्ही.
मामाने फक्त खत यूज करून ठेवले.
नाही,
नांगरून ठेवलं खतीस.
हा, नांगरून ठेवले.
मामा खोटं बोलता तुम्ही.
काय?
काडोळा पेरला आई म्हणली, आई काय खोटं बोलते मग?
कुठे आहे?
म्हणली म्हणा.
मोठ्या मामाने केलंय ती ती चुकलं, तो एक शब्द नाही आला,
लगा हा.
अच्छा मामा, मग आता ती राहिलं का त्यांचं विजन राहिलं चुकलं.
<laughs>
सॉरी शक्तिमान, आता मी काहीच नाही करू शकत.
<laughs> बर का दत्ता काका, ते रेखा मावशीला आवाज दिला पण त्यांनी काही नाही केलं,
हा?
रिस्पॉन्स नाही दिला.
रिस्पॉन्स नाही दिला. चहा ठेवलेला आहे पातेल्यात, ते रेखा मावशीला म्हणा चहा प्यायला
आत्ता तुम्ही हाय असे घरी जाऊन गरम कपडे घालून या.
लगेच लावून द्या.
मला नाही चहा प्यायचं.
होय, तुमच्या माणसाने पाऊस आणलाय काय आहे का नाही? कर्जमाफी करा सांगा तेवढे.
कर्जमाफी होईल आणि नितीश कुमार पंतप्रधान होतोय.
होईल ना? <laughs>
आणि त्याची गरज आहे आज अहो, सगळ्यात महत्वाची कर्जमाफी केली.
बरं बरं, चला हे घरी चला.
पंतप्रधान कोण होते आणि काय म्हणतात?
नरेंद्र मोदी.
ए मोदीच होणार.
असं ऐकलंय न्यूजवाल्यांनी की, ऐक ना ऐक ना, ए न्यूजवाल्यांनी काय केलंय, शरद पवार साहेबांनी असं सांगितलंय उपपंतप्रधान तुम्हाला करू, तुम्ही आमच्यात या. खरं म्हण, चेष्टा नाही.
पण नाही, मला तरी वैयक्तिक असं वाटतंय बर का, मला तरी असं वाटतंय वैयक्तिक, मला तरी असं वाटतंय वैयक्तिक की तुम्ही थोडस बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्या.
न्यूजवाले काही करू शकतात असं मला म्हणायचंय. तू बाकीचं नो कमेंट, ह्या विषयावर चर्चा नाही करायची आपल्याला. काय?